नमस्कार. बारिश के मौसम में बनाए आज गर्मा गर्म वडापाव. त्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. एक दोन तीन बटाटे घेतलेले आहे, हिरवी मिरची, आलं आलं लसूण, मीठ चवीनुसार. मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. बटाटे उकडून घेतलेले आहेत. डाळीचे पीठ घेतलेलं आहे एक वाटी आणि त्यात तिखट मीठ घालणार आहोत आणि पाणी मिक्स करून एक दहा पंधरा मिनटं भिजत ठेवायचं आहे. आणि त्यानंतर हळद आणि लाल तिखट चवीनुसार घालायचं आहे. मीठ चवीनुसार, मिक्स करून घ्यायचे. बटाटे सोलून उकडून घेतलेले आहेत, उकडून सोलून घेतलेले आहेत. सालं काढून घ्यायचे. त्यानंतर आपण कढईमध्ये भाजी करून घेणार आहोत बटाट्याची. तेल गरम व्हायला ठेवायचं आहे. त्यात आपण वाटण तयार केलेलं परतून घ्यायचं आहे. हिरवी मिरचीचं आणि ते आलं लसूणचं वाटण परतून घ्यायचं छान खमंग. भाजीची टेस्ट खूप छान होते. आणि आपण मॅश केलेले बटाटे पण नंतर परतून झाल्यानंतर त्यात घालायचे. हे बघा, वाटण आपण असं परतून घ्यायचं आहे. बटाटे आपण मॅश केलेले घालायचे आहेत. हलवून घ्यायचे आहे चांगलं. मीठ घालायचं आहे चवीनुसार. झाकण ठेवायचे, परतून घ्यायचे, झाकण ठेवून वाफ देऊन घ्यायचे. तोपर्यंत आपण तळलेल्या मिरच्या तयार करून घ्यायच्या आहेत. एक चार पाच मिरच्यांची मध्ये चिरायचे आहेत व थोडं मीठ टाकून मिक्स करून एक पाच मिनिटं ठेवून द्यायचे आहेत.
चोळून घ्यायचे आहेत मिरच्यांना नीट, बाजूला ठेवायचे. भाजी आपली तयार झालेली आहे. त्याचे आपण वडे तयार करून ठेवायचे. तेल आपण गरम व्हायला ठेवलेलं आहे. तेल गरम होते तोपर्यंत आपण वडे तयार करून घ्यायचे. त्याचे चपटे आपल्याला पाहिजे त्या साईजचे करायचे.
सकाळी
वडे तयार करून झाले, तेल गरम झालेलं आहे, तळून घ्यायचे आहेत आपल्याला.
कशावर
पलटी करायचे. हे बघा, छान असे खमंग वडे तयार झालेले आहेत. खूप छान आणि टेस्टी लागणार. पावसाळ्यात तर घरी तयार केलेले वडे केव्हाही चांगले खाण्यासाठी. आपण घरी चांगल्या तेलात तळतो, भाजी वगैरे चांगली ताजी वापरतो, त्यामुळं त्याची चव आणि आपली त्याचे हायजिनिक पण चांगलं असतं. त्यामुळे घरी नक्की तयार करून बघा. अगदी विकतच्यापेक्षाही छान तयार होतात वडापाव. सगळे वडे असे तळ तळून घेतलेले आहेत आणि वेळही फार लागत नाही. मिरच्या पण तळून घेतलेल्या आहेत आपण.